कणा त्याच्या काळजात सुद्धा लाजलूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्यात बाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कलस त्यावरी, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळतो घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायको नि मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोल्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, ज्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. जसा पाण्यामध्ये मासा, चालू राहू दे हा, जसा पाण्यामध्ये मासा कोणाला रडताना दिसत नाही, तसा आपला बाप या मुलीबालींच्या करिता लग्नामध्ये धावपळ करतो, थकून गेलेला असतो, उलाढाल्या करतो, पण समोर रडताना दिसत नाही. तो मुलीच्या करिता अश्रू साठवतो बाप आणि ढसा ढसा रडतो तो बाप असतो.
बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तळहाती पाकल्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. बाप म्हणजे जणू की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली.
बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. असा बाप या लेकरांना सोडून गेलेला आहे. त्यांना चांगली गती मिळेलच. मुलाने आता पिंडदान केलेलं आहे, कीर्तनाचा सुंदर नियोजन केलेलं आहे.